नमस्कार मित्रांनो, भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचे कमेंट आले की vender सिलेक्शनमध्ये कंपनी दिसत नाही किंवा vender सिलेक्शन होत नाहीये, तर कंपन्या कधी ॲड होणार आहेत? कारण 15 फेब्रुवारीला तुम्ही सांगितल्याप्रमाणे एकच कंपनी आली आणि ती देखील काही कालावधीत त्या कंपनीचा पूर्णपणे कोटा हा भरला गेला. तर 15 फेब्रुवारी तुम्हाला म्हणलं होतं की 2 वाजेपर्यंत कंपनी ॲड होण्याची शक्यता आहे आणि त्या ठिकाणी कंपनी देखील ॲड झाली आणि ॲड झाल्यानंतर काही कालावधीमध्ये पूर्णपणे कोटा हा त्या ठिकाणी भरला गेला. तर आता भरपूर सारे शेतकरी म्हणतात की इथून पुढे आता कधी कंपनी येणार आहे, आम्ही अपडेट कधी राहायचं आहे, तर त्याची देखील आता तुम्हाला तारीख, डेट वगैरे सगळं काही या व्हिडिओमध्ये सांगितलं जाईल. तुम्ही व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या, जेणेकरून नवीन काय अपडेट आलं तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. तर सर्वप्रथम आता तुमच्या विभागानुसार किंवा तुमच्या जिल्ह्यानुसार, तालुक्यानुसार त्या ठिकाणी कोटा हा येणार आहे. सर्वात पहिल्यांदा तुम्हाला ते विभागामध्ये येतो कोटा, त्यानुसार तुमच्या जिल्ह्यावाईज त्याची पडताळणी होते. तर जिल्ह्यावाईज जर पडताळणी झाली तर बस प्रथम प्राधान्य कुणाला दिलं जातं? असं देखील भरपूर सारे शेतकरी म्हणतात की नेमकं आमच्या गावात आलेलं नाही, पण आमचा एकच जिल्हा आहे, दुसऱ्या गावात आलं तर काय होतं विषय होतोय, जे काय डोंगराळ भाग असेल किंवा जिथे की लाईटचं जास्त कनेक्शन नाही आहे किंवा माळरान असेल, या ठिकाणी सर्वप्रथम प्राधान्य दिलं जातं, जेणेकरून त्यांना सोलरची जास्त गरज असते, लाईट कनेक्शन वगैरे तिकडे नेण्याची शक्यता नसते. त्यामुळे त्या ठिकाणामध्ये सध्या जास्त प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वेंडरला देखील सिलेक्शनला देखील कंपन्या दिलेल्या जातात. मग तुमच्या देखील इलाक्यामध्ये किंवा विभागामध्ये येतील, परंतु थोडा वेळ द्या, त्या ठिकाणी येतील. आणि तारीख जी आहे ती आता तुम्हाला तारीख देखील या ठिकाणी डिसाईड झालेली आहे, जवळपास 25 फेब्रुवारी 2025 पर्यंत तुम्हाला त्या ठिकाणी vender सिलेक्शनला vender हे दिसण्याची दाट शक्यता आहे. तुम्ही एक वारंवार चेक करत राहा किंवा व्हिडिओ जरी आम्ही टाकले तरी बघत राहा, कारण तुम्हाला जर काही एखादा vender आला अचानक तर आम्ही त्या ठिकाणी लवकरात लवकर टाकण्याचा प्रयत्न करतो की vender सिलेक्शनला त्या ठिकाणी कंपनी आलेली आहे, तुम्ही vender वगैरे निवडून घ्या. कारण भरपूर साऱ्या शेतकऱ्यांचा फायदा झाला. मागच्या वेळेस मी तुम्हाला सांगितलं होतं की 15ला एक कंपनी ॲड होण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांनी व्हिडिओ बघितला की लगेच सिलेक्शन केलं आणि त्या ठिकाणी त्यांचं झालं देखील. त्यांना आता 8 ते 10 दिवसात इन्स्टॉलेशन देखील त्यांचं कंप्लीट होईल. म्हणून तुम्ही देखील लवकरात लवकर vender सिलेक्शन वगैरे तुमचं देखील येईल, जसं काय अपडेट येईल, तारीख मागं पुढं होत चालत असते, कारण ते काय आपल्या हातात नसतं, सरकारकडून ते तारीख मागं पुढं होत राहते. त्यामुळे जसं काही लवकरात लवकर तारीख जर आली किंवा काही जर अपडेट आलं तर आम्ही टाकतच असतो, म्हणजे तुम्ही देखील कोणत्याही योजनेपासून वंचित राहणार नाही. या व्यतिरिक्त तुम्हाला काही प्रश्न असतील कमेंट बॉक्समध्ये विचारा, त्यानुसार तुम्हाला कमेंटमध्ये उत्तर दिलं जाईल किंवा त्याविषयी एक सेपरेट व्हिडिओ म्हणून आपण तुम्हाला तो त्या ठिकाणी प्रस्तुत केला जाईल. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल करून घ्या. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.